धुळ्याचे महायुतीचे उमेदवार subhash bhamre chagan bhujbal यांच्या भेटीला पोहोचले आहेत. भुजबळ फार्म इथं subhash bhamre पोहोचलेले आहेत. dhule लोकसभा मतदारसंघामध्ये या घडामोडी घडतायत. obc समाजाची धुळ्यामध्ये मोठी ताकद आहे. या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी भामरेंना विरोध असल्यामुळे ही भेट महत्त्वाची मानली जाते. किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, नेमकी काय गणितं दिसतायत या भेटीमागे?
अमोल, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की छगन भुजबळांच्या उमेदवारीला विलंब झाल्यानंतर त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली होती आणि त्यानंतर obc समाज देखील नाराज झाला होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर dhule लोकसभा मतदारसंघाचं जर राजकीय गणित बघितलं तर subhash bhamre यांना ठिकठिकाणी विरोध देखील दर्शवला जातोय. भाजपमधूनच या सगळ्या संदर्भामध्ये नाराजी देखील व्यक्त केली जाते आणि अशी सर्व परिस्थिती असताना राजकीय गणित जुळवून आण-, आणायची असेल तर भुजबळांची भेट अतिशय महत्त्वाची subhash bhamre यांच्या दृष्टीने आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही भेट आता काही वेळातच होते. subhash bhamre हे पाच मिनिटांपूर्वी नाशिकच्या भुजबळ फार्म या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि थोड्याच वेळात छगन भुजबळांची आणि त्यांची या ठिकाणी चर्चा होणार आहे. त्यामुळे या संपूर्ण भेटीच्या दरम्यान नेमकी काय चर्चा होते, काय राजकीय गणित मांडली जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अमोल.
निश्चित धन्यवाद किरण या सविस्तर माहितीबद्दल.